तुमचे पण खांदे आणि मान कायम आखडतात किंवा दुखतात का? नमस्कार, मी डॉक्टर मल्हार नेसरी आणि आज आपण जाणून घेणार आहोत NeckPain म्हणजेच मानेचं दुखणं कशामुळे वारंवार तुम्हाला होत आहे. तर ह्याच्यात मेनली दोन प्रकार आढळून येतात. एक म्हणजे मान किंवा खांदे आखडणं आणि दुसरं म्हणजे खा मान किंवा खांदे दुखणं. तर तुमचे जर मान किंवा खांदे किंवा कुठलाही सांधा जर आखडत असेल तर त्याचं कारण हे आतून आलेली सूज आणि आतून वाढलेला वात व इन्फ्लेमेशन हे असतं. आणि जर तुमचा सांधा किंवा मान दुखत असेल तर त्याच्यामागचं कारण हे पोश्चर किंवा झोपण्याची उशी आपली वेडीवाकडी असेल किंवा मग काही झटका लागला असेल, काही पुल बसला असेल, मसल स्ट्रेन असेल तर त्याच्यामुळे होणं जे असतं ते दुखण्याच्या कॅटेगरीत जात असतं. तर ह्याच्यासाठी तुम्हाला जनरल पोश्चर इम्प्रूव्हमेंट, मसाज आणि वाफ घेणं, शेक करणं ह्या गोष्टींनी पेन जे कॅटेगरी आहे ती कमी होत असते. ऑन the other hand जर तुम्हाला आखडलेलं कायम राहत असेल तर त्याच्यासाठी मात्र आपल्याला अगदी पचनापासनं सगळ्या गोष्टी सुधारून आतलं इन्फ्लेमेशन म्हणजे सूज कमी करून त्याच्यावर काम करायला लागतं. तर पहिल्यांदा तुम्हाला आयडेंटिफाय करायला पाहिजे की आपल्याला आखडतं का दुखतं, आणि आखडत असेल तर तुम्हाला जवळच्या वैद्याशी संपर्क करून त्याच्यावर व्यवस्थित चिकित्सा घेणं आणि फिजिओथेरपी घेणं हाच त्याच्यावर लाँग टर्म उपाय असतो. दुखत जर असेल तर मात्र तुम्ही साधे मोरीवेण्णा तेल किंवा महानारायण तेल असं काहीतरी लावून शेकून आठवडा दोन आठवडे त्याच्यावर उपाय करून बघू शकता. त्यांनी जर कमी झालं नाही तर मात्र तुम्हाला पोश्चरल इम्प्रूव्हमेंट किंवा फिजिओथेरपी किंवा काही इतर आय आयुर्वेदिक किंवा ॲलोपॅथिक इंटरव्हेन्शन करायची गरज असते. तर अशाच काही आयुर्वेदाच्या आणि आरोग्याच्या अजून टिप्स जाणून घेण्यासाठी फॉलो करा मेधामृत आयुर्वेदला. धन्यवाद.